सर्व झोपा. पाय
कोणी सांगितलं?
बेल्ट शिवाय तुम्ही लावत नाही का? आता तुम्ही सात आठ वर्षापूर्वी कमरावर पडलेले होते, त्याच्यानंतर हळूहळू गाडीवरून पडले होते ना त्यावेळेस.
सारखं म्हणजे हो. असं हा, गाडी.
आता कमरापासून पाय दुखतो, पायाला मुंग्या येतात जेव्हा कळलं.
हा, पळ पळ असं हा पाय गेला की असं फिरल्यानंतर असा असा एवढा असा बधीरसारखा होऊन जातो.
ठीक आहे. आता हां, ओके. एकच पाय का दोन्ही पण?
एकच पाय, एकच पाय.
ठीक.
आणि दुखतात बा मग मुंग्या आता थोडंसं जास्त वेळ बसल्यावर मुंग्या येतात.
तो स्पायनल कॉर्ड घेऊन ये मॅडम, तो स्पायनल कॉर्ड.
थोडा मुंग्या येतात. सॉफ्ट काढ.
नाही, आता मी काय सांगतो नीट ऐका. तुमच्या कमरामध्ये एल फोर फाय आणि एल फाय एस मध्ये वरची डिक खाली सरकली, म्हणजेच गॅप पडला. आता त्या ठिकाणी डिक सरकून बरेच दिवस झाले आणि जबरदस्त डिक खाली सरकले. तुम्हाला सांगितलं असेल का खालचा म्हणतो बाहेर आला, पण त्याच्यातलं जी कार्टिलेज असतं, गादी असते, त्याचं जशी बाहेर आली त्यातून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून दोन्ही पायांना होत नाही. म्हणून कमरापासून दोन्ही पाय दुखणार, जड पडणार, रग लागणार, कळ लागणार, मग येणार, बसून उठले की वाकड वाकडं चालतं. आता याला म्हणता येईल सायटिका प्रॉब्लेम. आता जेव्हा जो मणका जागेवर जाईल, कार्टिलेज लेवल येईल, तेव्हा ते क्लिअर. समजलं? आता मणका एक दोन दिवसात जागेवर जाणं शक्य नाही आणि सगळ्यात महत्वाचं परमनंटली किंवा मुळापासून क्लिअर होणं पण शक्य नाही. पण काही प्रमाणात जवळजवळ माझ्याकडे ऐंशी टक्के रिकवर होणार, पण तो तुम्हाला काही त्रास देणार नाही आणि वीस टक्के तो शिल्लक राहणार. म्हणजे तुम्ही मी सांगितलेले काही नियमात राहिले तुम्हाला मरेपर्यंत त्रास होणार नाही, पण नियम तोडला तुम्हाला परत त्रास होईल. हा, याला हाडाच्या आजाराला नियम महत्वाचा. कोणता पण आजार असू द्या, तो फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेज आणि थर्ड स्टेजच्या आत बरा होऊ शकतो. पण थर्ड स्टेज नंतर तो रिकवर होण्याचे चान्सेस कमी असतात किंवा तो रिकवर होत नाही. समजलं? कोणता पण आजार असो, कॅन्सर असू द्या, थायरॉइडचा प्रॉब्लेम असू द्या, बीपी असू द्या, डायबिटीज असू द्या. जसं की डायबिटीज आहे, पहिल्यांदा गोळ्याने कंट्रोल होते, काहीला मग स्टेप बाय स्टेप पॉवर वाढत जातो गोळी. नाही त्याच्याने झालं नंतर मग इन्सुलिन चालू होतं. खरे का नाही? इन्सुलिन खाऊन जेवण करायचं वगैरे वगैरे. तसंच मणक्याचा आजार आहे, तो फर्स्ट स्टेजमध्ये असतो, सेकंड स्टेजमध्ये असतो, थर्ड स्टेजमध्ये असतो. आता आम्ही म्हणतो सहज म्हणतो की गॅप पडला, पण गॅपमध्ये पण प्रकार आहे. First stage, second stage, third stage. First स्टेजमध्ये कोणत्या प्रकारचा त्रास होत नाही, सेकंड स्टेजमध्ये तो हळूहळू सुरुवात होते, थर्ड स्टेजमध्ये जास्त प्रमाणात त्रास होतो, तिसऱ्या स्टेजच्या पुढे गेलं गादी जास्त प्रमाणात फाटते, मणका जास्त थोडं जरी मुवमेंट झाली, प्रवास केला, उभं राहिले की त्रास होतो. असं आहे. आता तुमचा असं आहे तो सेकंड स्टेजच्या रेंज. आता हा जो स्पायनल कॉर्ड हा तुमचा, बरोबर. आता तुमच्या कमरामध्ये L four five L five मध्ये वर वरची डिस्क आहे ती वरून खाली सरकते, पण स्टेप बाय स्टेप ही गादी अशी असते ती अशी हळूहळू बाहेर यायला लागली. पण हे प्रत्येक माझ्या मणक्यामधून ही गादी असते, ही बाहेर बाहेर आल्यामुळे ही नस असते ही दबली जाते. ही अशी असते ती अशी गादी बाहेर आली, ही नस इथं दबली गेली, म्हणजे इथून ब्लड फ्लो पाहिजे त्या प्रमाणात होत नाही. आता डॉक्टर काय करतात, ही गादी कट करतात.
दुसरं ऑपरेशनमध्ये काय होतं, डिस्क लिमिटपेक्षा जास्त खाली आली, बाहेर आली, तर याला क्लिप टाकली जाते दोन्ही साईडने. अशी क्लिप टाकून ती सेट केली जाते, स्क्रू वगैरे मारले जातात. पण जोपर्यंत तुमची डिस्क पोझिशनला येत नाही, गादी लेवलला येत नाही, तोपर्यंत तुमचा हा प्रॉब्लेम क्लिअर होत नाही. आता आला याला हे सेट झाल्यानंतर नियम. आता काय होतं, आम्ही सेट करतो पण याच्या आजूबाजूच्या कोशिका असतात ते स्ट्रॉंग नाही होत. त्याच्यामुळे काय याला काय पर्याय, याला तुम्हाला काही दिवस याला बेल्टची गरज असते. एल एस ए बेल्ट येतो, कमराचा बेल्ट. आपण त्या ठिकाणी तुम्ही बॅक साईडने प्रेशर दिलं किंवा बेल्ट लावला, बेल्टचे दोन फायदे किंवा दोन कारणासाठी बेल्ट लावला जातो. पहिलं म्हणजे या स्पायनल कॉर्डची मुवमेंट आहे ही स्टॉप करणं, या ठिकाणी या ठिकाणी इंजुरी ती लॉक करणं किंवा या ठिकाणी लिमिटपेक्षा जास्त लोड नाही आला पाहिजे. दुसरं, या स्पायनल कॉर्डवरचा जो लोड आहे तो खालच्या आणि वरच्या मणक्यावरती डिवाइड झाला पाहिजे. म्हणजे एकदा या ठिकाणी बेल्ट लावला तर याच्यावरचा लोड कमी होतो आणि खालच्या वरच्या मणक्यावरती जातो. प्लस म्हणजे लोड पण कमी झाला आणि लॉक पण झाला, त्याच्याने हा प्रकार वाढत नाही, म्हणजे सूज वाढत नाही. त्याच्यामुळे थोडा थोडे दिवस तुम्हाला कमराचा बेल्ट लावणंच लावणार. आता याला तीन महिने काही नाही आहे, याला वाकून काम करायचं नाही, वाकून वजन उचलायचं नाही, पंधरा किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, बिना बेल्टचा प्रवास करायचा नाही, काम करायचं नाही. थोडे दिवस आंबट वातड गॅस होईल, ऍसिडिटी होईल, हे पदार्थ खायचे नाही. कमराला झटका बसला असं काही करायचं नाही. फालतू झोपणं पण बंद, जाड गादी जाड सोप्यावर बसायचं, झोपायचं नाही. समजलं? याला तीन दिवसांनी स्टेप बाय स्टेप फरक जाणवायला लागेल, दहा दिवसात कव्हर होईल. पण ते थर्ड स्टेज एकदा डिस्क जागेवर गेली तरच क्लिअर होईल. डिस्क जागेवर गेली, गादी लेवलला नाही आली तर हे शक्य नाही. समजलं? फालतू झोपा, रिलॅक्स. कमराचं बेल्ट कुठे लावत नाही का? बापरे, कसं काय फरक पडेल? हम्म
कोणी सांगितलं
बेल्ट शिवाय तुम्ही काय करतो? गुडघे खूप दुखतो का थोडक्यात दुखतो?
नाही, गुडघे हा गोंधळ गुडघा जास्त दुखतोय असं इथे आहे ना, इथे बसल्यासारखं होतं.
हा हम्म. हा, ओके. आता गुडघे दुखण्याचं तेच कारण, गुडघ्याला रक्तपुरवठा न झाल्यामुळे झीज होत चालली. करा अशी अशा पाय इकडे, डोकं तिकडे करा, इकडे.
तसंच दुखतं.
हा, काना करा अशा.
सरळ झोपा, सरळ.
बोलतात ना, तर दोन दिवस आधी मला द्या. आणि इकडे नाही उद्या आणि एकदा लगेच आवाजच बंद झाला. म्हणजे बोलले, या दिवशी मला मी लगेच उठून उभे राहिले आणि बाहेर गेले. ते काय वाटलं तर बाहेर आणि
मागच्या नसा आहेत ना, त्या नसांना कशी कळ लागते.
हम्म. आता तुमच्या ज्या सायटिका नसा ज्या बंद आहे, तर त्याच्यामुळे दोन्ही गुडघ्याला रक्तपुरवठा होत नाही, म्हणजे झीज जास्त प्रमाणात आहे.
दहा पंधरा सगळं आले ना.
जेव्हा ती नस चालू होईल तेव्हा गुडघे बरे होते, तोपर्यंत बरे नाही होणार. फिरा त्या काना तिकडं
आणि मला आणि मला मला वाटतं
फिरा इकडे, माझ्याकडे तोंड करा.
सर्व तर आवाजच नाही होत.
बस.
मी बोलली, आज तुम्ही सारखी झोपते ना, म्हणून तास पडला का आणि या हातावर झोपायला लागले. हे दुखतंय म्हणून पण तिकडं
पालथं झोपा असंच. मॅडम, कमराची नाडी सैल करा.
व्हायचं.